नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या पेवाल तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज मी कुठे आली आहे तर Dr. Manjiri Joshi यांच्या आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटर आहे Ayurconcept, ह्याला आज आपण भेट देणार आहोत. एक्झॅक्टली कुठे मी आहे सध्या तर मी आता आहे पुण्यात. पुण्यात कुठे तर भांडारकर रोड, शिवाजी नगर येथे. पी वाय सी ग्राउंड इकडनं खूप जवळ आहे. हा तुम्हाला मेन लँडमार्क आहे. दुसरा लँडमार्क जर तुम्ही गुगलवरती अल्हद बंगलो असं सर्च केलं, भांडारकर रोड अल्हद बंगलो, तरी तुम्हाला इझिली त्यांचा Address सापडू शकताय. अल्हद बंगलो हा त्यांचा बंगला आहे आणि त्याच्या फर्स्ट फ्लोअरला त्यांचं क्लिनिक आहे Ayurconcept नावाचा. तर Dr. Manjiri Joshi यांना आज आपण भेटणार आहोत. आता तुम्ही विचार कराल की मी एक्झॅक्टली इथे कशासाठी आली आहे, तर ह्यांच्याकडे आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे, ब्युटी प्रोडक्ट्स, कारण की सणासुदीला आपल्या प्रत्येकीला नटायला सजायला खूप आवडतं. आणि दुसरं म्हणजे मी आज यांच्याकडे facial, त्यासोबत अजूनही माझे काही ब्युटी ट्रीटमेंट्स आहेत ते करून घेणार आहे. ayurvedic beauty treatments आहेत बरं का मंडळी, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ खूप कामी येईल असं मला वाटतं. तर चला जास्त वेळ वाया न घालवता यांच्याकडे कोणकोणत्या सर्व्हिसेस आज मी घेणार आहे आणि त्या सर्व्हिसेस व्यतिरिक्त तुम्हाला कोणकोणत्या सर्व्हिसेस मिळणार आहे ते दाखवते का. तर मंडळी, Ayurconcept या पंचकर्म आणि आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये आपण आलेलो आहोत. Dr. Manjiri Joshi आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे Aishwarya Pewal Vlogs मध्ये तुमचं.
Yes, welcome Aishwarya to my clinic Ayurconcept. आणि जसं मी म्हटलं तसं की आपल्याकडे सगळ्या ब्युटी ट्रीटमेंट्स पण होतात आणि आपले काही ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स पण आहेत.
ग्रेट. तर मी प्रेक्षकांना सुरुवातीला सांगितलं की मी इथे स्वतःला पॅम्पर करायला आली आहे, तर मग त्यामुळे माझा पहिला गणेशोत्सव आहे लग्नानंतरचा, त्यामुळे मी विचार केला की स्वतःच्या स्किनला थोडं पॅम्पर करावं, पण मला जरा त्याला थोडं आयुर्वेदिक टच देण्याची गरज आहे असं मला जाणवलं. तर मग आयुर्वेदिक आपल्याकडे facial अवेलेबल आहे जसं आपण कॉलवर बोललोच, पण अजून कोणते ट्रीटमेंट माझ्यासाठी योग्य असू शकतात असं तुम्हाला वाटतं?
येस, सो आपल्याकडे आयुर कन्सेप्टमध्ये बऱ्याच प्रकारच्या ट्रीटमेंट्स आपण करत असतो. सो हे खूप सारे ऑप्शन्स आपल्याकडे पॅकेजेस असतात, वेगळी वेगळी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स आपण क्लायंटच्या गरजेप्रमाणे त्यांचा स्किन टोन बघून सगळ्या ट्रीटमेंट्स आपण कन्सल्ट करून ठरवत असतो.
ओके.
सो जसं आपण फोनवर बोललो होतो तसं facial बरोबरच मला असं वाटतं की तुझं ट्रॅव्हलिंग खूप जास्त होतं किंवा तुझं टॅनिंग खूप जास्त होत असतं त्यामुळे.
हम्म. हम्म.
सो मला असं वाटतं की facial बरोबर आपण एक डिटॅन ट्रीटमेंट असते आपली, ज्याच्यामध्ये थोडीशी डेड स्किन काढली जाते आणि थोडंसं टॅन रिमूव्हल ट्रीटमेंट केली जाते. आणि ह्याचबरोबर मी असं सजेस्ट करेन की तुला चालणं खूप जास्त होतंय किंवा तुला स्ट्रेस खूप जास्त आहे, आजकाल तो सगळ्यांनाच आहे, तर त्याच्या जोडीला आपण पादाभ्यंग ट्रीटमेंट सुद्धा तुला करूया.
हम्म.
So organic facial, detan treatment with पादाभ्यंग असे सगळं आपण तुला आज करूया.
Okay, क्या बात है, ग्रेट. आणि ह्याचे चार्जेस वगैरे तुम्ही व्हिडिओमध्ये प्रेक्षकांना सांगालच, राईट?
येस, हो.
मस्त. आता ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते ट्रीटमेंट्स आपल्याकडे मिळतात?
ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे बॉडी केअरमध्ये फुल बॉडी मसाज केला जातो. आयुर्वेदात असं सांगितलंय की अभ्यंगम आचरेत नित्यम. तुमचं एजिंग प्रोसेस डिले करणं किंवा तुमची स्किन छान राहावी ह्यासाठी रोज तुम्ही अंगाला तेल लावलं पाहिजे.
ओके,
सो महिन्यातनं एकदा तरी, जसं आपण बाकी केअर घेतो तसं रोज महिन्यातनं एकदा तुम्ही अभ्यंग ट्रीटमेंट जर का केली तर तुमची एजिंग प्रोसेस डिले व्हायला अतिशय छान उपयोग होतो.
वाव,
आणि ह्याच्यासाठी आपल्याकडे स्किन टोन प्रमाणे किंवा तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे जवळजवळ दहा ते बारा प्रकारची तेलं उपलब्ध असतात.
क्या बात है.
सो तुमचा गरज, तुमची प्रकृती हे सगळं ॲनालिसिस करून, कन्सल्टिंग करून मग आपण तेलाचं सिलेक्शन करत असतो.
हम्म. मस्त. आता जे तुम्ही मला ट्रीटमेंट बद्दल म्हणालात, जे facial आहे, तर ते क- कस कशा पद्धतीचं केलं जातं आपल्याकडे?
सो आपल्याकडे जे आपण facial करतो that is completely natural and organic facial. So इथे आपण क्रीम किंवा असं कोणतंही प्रॉडक्ट वापरत नाही facial साठी.
हो,
इव्हन जी आपण स्टीम देणार आहोत त्या स्टीमसाठी सुद्धा कोथिंबीर, पुदिना, त्याच्यानंतर आलं, अजून सांगायला गेलं तर संत्र्याची साल, लिंबाचा रस, असे वेगवेगळे ऑप्शन्स आपण स्किन टाईप प्रमाणे निवडून त्याप्रमाणे स्टीम देतो.
वाव,
मसाजसाठी सुद्धा आपण दूध, तूप, त्याच्यानंतर वेगवेगळी आपल्याकडे मेडिकेटेड काही तेलं असतात, ती सगळी आपण facial मसाजसाठी वापरतो. आणि जे पॅक लावतो तो सुद्धा पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. सो You can say की हंड्रेड पर्सेंट नॅचरल तुला ऑर्गॅनिक facial आपण इथे देणार आहोत.
मस्त. वा, मी सुपर एक्साइटेड आहे हे सगळं करायला. मस्त. आणि इथे ब्युटी प्रोडक्ट्स पण मला काही दिसत आहेत, तर ह्याबद्दल काय सांगाल?
सो आपला इहा हर्ब्स नावानी आयुर्वेदिक कॉस्मॅटिक्सचा हा ब्रँड आहे.
ओके
सो ह्याच्यामध्ये आपण सगळी पूर्णपणे chemical free, organic, preservative free अशी ऑइल्स आहेत आपल्याकडे. काही ऑइल्स ही आपल्याकडे सीरम बेस आहेत, जी जसं की अंडर आय सीरम आहे, आयब्रोज वाढायला आयब्रो रोल ऑन सीरम आहे, कुमकुमादी सीरम आहे, facial ग्लो ऑइल आहे.
ओके
ह्या व्यतिरिक्त आपल्याकडे हेअर केअरसाठी हेअर ऑइल आहे, त्याच्यानंतर डॅन्ड्रफ कंट्रोल करण्यासाठी स्कॅल्प केअर म्हणून स्कॅल्प केअर ऑइल आहे. ह्या व्यतिरिक्त आपल्याकडे उटणं आहे, अभ्यंग तेल आहे, काशाची वाटी आपल्याकडे उपलब्ध असते. ह्या प्रॉडक्टसाठी माझ्या स्वतःच्या नावावर मी पेटंट घेतलेलं आहे.
सुपर्ब.
आणि ह्याच वाटीने आता आपण तुला पादाभ्यंग पण करणार आहोत.
वा, सही.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे फूट क्रीम आहे, जे शुद्ध साजूक तूप आणि चार प्रकारची तेलं ह्याच्यापासनं बनवलेलं हे फूट क्रीम आहे. सो आपल्याला पायाला आग, जळजळ, भेगा हे जे सगळे इश्यूज असतात त्या सगळ्यासाठी हे फूट क्रीम अतिशय उपयुक्त आहे. मी म्हटलं तसं ह्याच्यामध्ये थोडा आपण चंदनाचा ऑइल घातलेलं आहे की जेणेकरून कूलिंग इफेक्ट अजून वाढावा.
वा, मस्त, सही.
त्याच्यानंतर आपल्याकडे डे क्रीम, नाईट क्रीम पण प्रॉडक्ट्स आहेत जी तुम्ही होम केअरमध्ये घरी वापरू शकता.
ओके.
ह्या व्यतिरिक्त ह्या आहेत आपल्या सगळ्या ऑर्गॅनिक लिपस्टिक्स आहेत.
वा, ऑर्गॅनिक लिपस्टिक. मला हे सांगायला आवडेल की मी ना जे सिंदूर यूज करते ते ताईंकडचंच आहे, तेही ऑर्गॅनिक आहे. बऱ्याचदा मी जे आधी लग्न झाल्यानंतर जे एकदम सुरुवाती सुरुवातीला जे यूज करत होते सिंदूर, त्यामुळे ना मला इथे असे बेबी बम्प्स म्हणतो ना, छोटे छोटे अशी पुळ्या यायला सुरुवात झालेली आणि खूप खाज सुटायची. पब्लिकमध्ये ते खूप ऑकवर्ड वाटायचं आणि ते नेमकं इथे या एरियामध्येच होत होतं, त्यामुळे इतकं ऑकवर्ड वाटायचं ना, सतत ती खाज येते आणि इरिटेशन व्हायचं.
येस
बट ह्यांच्याकडचं सिंदूर वापरते तेव्हापासून माझा ए वन एक्सपिरियन्स आहे, नो डाऊट. मला अजूनही खाज आलेली नाहीये आणि कुठेच मला असं फील नाही झालंय की तिथे you know rashes होत आहेत, इचिंग होतीये, असं काहीच नाही झालंय. सो मी तर आता लिपस्टिक्सच म्हटल्यावर I think मी हे परत नक्कीच प्रेफर करीन वापरायला.
येस.
सो काय माहिती द्याल ह्याच्याबद्दल?
सो ह्या लिपस्टिक सुद्धा ह्याचा जो बेस आहे हा पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. ह्याच्यामध्ये गोघृत, बदामाचं तेल, शिया बटर, कोकम बटर, त्याच्यानंतर करंज तेल असे सगळे आयुर्वेदिक घटक वापरून हा आपण ऑर्गॅनिक लिपस्टिक्स बनवतो. आणि घटस्थापनेच्या मुहूर्तावरती सगळं लायसन्स घेऊन आपले लिपस्टिक्स आपण लॉन्च करणार आहोत.
वाव,
हे आता जस्ट एक डेमो प्रॉडक्ट्स मी तुला दाखवण्यासाठी ठेवलेले आहेत.
क्या बात आहे. वाव, आणि सुगंधही किती सुंदर आहे ना.
येस,
कधी कधी खूप उग्रवास येतो लिपस्टिकचा. वा, मस्त,
लहान मुली सुद्धा हे ऑकेजनली वापरू शकतील इतक्या ह्या सेफ लिपस्टिक्स आहेत.
ग्रेट. आणि शेड्स पण किती छान आहेत, म्हणजे रेग्युलरली यूज करणारे जे असतात ना महिला, त्यांच्यासाठी सुंदर शेड्स आहेत. आणि हे काय, हे पॅकेज दिसतंय.
येस. सो हे आपल्याकडे आता फेस्टिवल सीझन असतो तर बरेच वेळेला गिफ्टिंगसाठी नवरात्रात, गणपतीत किंवा दिवाळीला भाऊबीज आहे, पाडवा आहे, सो आपल्याकडे वेगवेगळे गिफ्ट हॅम्पर्स उपलब्ध असतात. ह्याच्यामध्ये तुम्ही सिरम बेस ऑइल्स किंवा रेग्युलर ऑइल्स, लिपस्टिक्स तुमचा बजेटप्रमाणे कस्टमाइज हॅम्पर्स तुम्ही देऊ शकता. हे जस्ट मी एक आम्ही बनवलेलं हॅम्पर दाखवायला ठेवलंय.
बर,
याच्यामध्ये facial ग्लो ऑइल, कुमकुमादी तेल आणि आयब्रो रोल ऑन ऑइल.
मस्त. आणि प्रॉडक्टची या स्टार्टिंग रेंज काय जाते?
प्रॉडक्टची स्टार्टिंग रेंज दोनशे रुपयापासून आपल्याकडे प्रॉडक्ट सुरू आहेत.
अवेलेबल आहे. मस्त. आता प्रोडक्टची तर माहिती मिळालीच आहे आणि ऑनलाईन सुद्धा ताई हे सगळे प्रोडक्ट्स पाठवतात, तो नंबर मी स्क्रीनवर देणारच आहे. चला आता मी मला स्वतःला पॅम्पर करून घेते. So let's begin.
Yes.
बरं, आपण आता हे facial साठीची तयारी करतोय. ओके.
सो मी जसं म्हटलं की स्टीमसाठी सुद्धा आपण सगळ्या नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपण फ्रेशली कट कोथिंबीर घालतोय, which is very good for the skin. त्याच्यानंतर संत्र्याची सालं, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की orange vitamin C is very good again for the skin. So संत्र्याची सालं, काकडी, हे काकडीचे आपण पीसेस छोटे कट करून ठेवलेत. त्याच्या खाली आहे गाजर आहे. गाजरसुद्धा आपल्याला स्किनमध्ये व्हिटॅमिन ए मिळतं गाजरामधनं. हे इकडे आहे फ्रेशली ठेवलेली पुदिन्याची पानं आहेत. पुदिनासुद्धा स्किनसाठी अतिशय चांगला असतो. स्किनमध्ये ज्या आपल्या इम्प्युरिटीज असतात बरेचदा, त्या सगळ्या काढण्यासाठी आपण पुदिना वापरतो. आणि हे लास्टली आहे हे आपलं एक हर्बल मिक्सचर बनवलेलं असतं, ते आपण घालतोय. सो हे सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स घालून आपण आता हे पाणी उकळून तुला त्याची स्टीम आपण facial साठी देणार आहोत.
वाव, एकदम प्युअर. हो, खूप सुंदर सुगंध आलाय ना. सही. आता ह्याला आपण परत एकदा बॉईल करणार.
हां,
ओके.
इथे आता आपण बघू शकतोय पादाभ्यंग ट्रीटमेंट आपण सुरू केलेली आहे. पादाभ्यंग ही स्पेशली पायासाठी किंवा थंड वाटावं, पायाची आग, जळजळ, भेगा ह्या सगळ्यासाठी करण्यात येणारी ही ट्रीटमेंट आहे. ह्याच्यात जोडीला शांत झोप लागणं, डोळ्याचं आरोग्य ह्या सगळ्यासाठी पादाभ्यंग ही ट्रीटमेंट आयुर्वेदात सांगितली आहे. आता तुम्ही बघू शकता पायाला आपण साजूक तूप आणि चार प्रकारची तेलं ह्याच्यापासनं बनवलेलं अतिशय बटरी असं फूट क्रीम लावतो आहे.
आता हे काशाच्या वाटीने आपण मसाज करतो आहोत. सो बेसिकली कासं हे कॉपर आणि टिन असं मिळून बनवलेलं मेटल असतं. शरीरातली उष्णता बाहेर काढणं ह्याच्यासाठी काशाच्या वाटीचा उपयोग केला जातो. सो जसं जसं आपण हा मसाज करत जातो तसं शरीरातली उष्णता बाहेर निघते आणि अतिशय कूल आणि थंड असं फिलिंग पेशंटला यायला लागतं.
खूप रिलॅक्सिंग वाटतंय, मस्त वाटतंय. सो हे साधारण किती मिनिटं करायचं असतं?
हे साधारणपणे आपण पंधरा मिनटं एका पायाला असं ही ट्रीटमेंट करत असतो. दोन्ही पायाला मिळून साधारण तीस ते चाळीस मिनटं अशी ट्रीटमेंट केली जाते आणि ह्याचे चार्जेस साधारणपणे साडेसातशे रुपयापासनं पादाभ्यंगाची ट्रीटमेंट सुरू होते आपल्याकडे.
ओके. सो असं काही आहे की हे कोणी करू नये किंवा काही?
ही ट्रीटमेंट सगळेजण करू शकतात. नॉर्मली ह्याला काही कॉन्ट्राइंडिकेशन असं नाही आहे. लहान मुलं, इव्हन प्रेग्नंट बायका, वृद्ध लोक, सर्वांसाठी ही ट्रीटमेंट रेकमेंडेड आहे, कारण अतिशय रिलॅक्सिंग ट्रीटमेंट आहे.
वाव.
त्यामुळे ह्याच्यामधनं काही साईड इफेक्ट होणं किंवा काही अपाय होण्याची शक्यता अजिबात नाही आहे. तुम्ही आता बघू शकता पायापाशी सगळं काळं काळं होऊन सगळी हीट बाहेर पडती आहे. बरेच वेळेला असा अनुभव येतो की हे करत असताना पेशंट करता करता झोपून जातात, <laughs> इतकं त्यांना रिलॅक्सिंग वाटतं.
मी आता त्याच झोनमध्ये थोडं थोडं.
हम्म. इकडे तुम्ही आता बघू शकता सगळे पाय तिचे काळे होऊन सगळी हीट शरीरातनं बाहेर पडते आहे.
ही ट्रीटमेंट महिन्यातून किंवा आता वर्षातून कितींदा घेणं योग्य आहे?
जसं आपण पार्लरमध्ये जाऊन बरेच वेळेला पेडिक्युअर करतो किंवा अशा ट्रीटमेंट्स करतो, तसं तुम्ही महिन्यातनं एकदा ही ट्रीटमेंट नक्की करू शकता.
वाव.
आणि ज्यांना काही पायाला जास्त त्रास आहेत, खूपच भेगा आहेत किंवा टाचा दुखतायत, तर त्या लोकांनी हे आठवड्यातनं एकदा सुरुवातीला करायचं आणि नंतर तुम्ही ही ट्रीटमेंट महिन्यातनं एकदा रेग्युलर केअर, फूट केअर म्हणून तुम्ही करू शकता.
बर.
तुम्ही इथे बघू शकता सगळा टॅन हे निघून सगळं काळं होऊन हीट शरीरातनं बाहेर पडते आहे. सो आता आपण ही डिटॅन ट्रीटमेंट हाताला करतो आहोत. टॅनिंग रिमूव्हलसाठी स्पेशल हर्ब्स घालून बनवलेलं हे आपलं एक मिक्सचर असतं. ते आपण गुलाब पाणी, कधी दूध, दही असं क्लायंटच्या ग स्किन टोनप्रमाणे त्याचं मीडियम बदलत असतो आणि हे लावून ठेवतो डिटॅनचा हा पॅक आणि त्याच्यानंतर तो एक दहा मिनिटांनी आपण क्लीन करतो. आणि तुम्हाला लिटरली एका सिटिंगमध्ये you can see visible changes in tanning. ह्याच्याच जोडीला मी मगाशी म्हटलं तसं हेअर केअरमध्ये सुद्धा आपल्याकडे आजकाल हेअर फॉल, त्याच्यानंतर डॅन्ड्रफ ह्या खूप कॉमन समस्या आहेत. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे शिरोधारा, हेड मसाज, तक्रधारा, बस्ती ट्रीटमेंट, नस्य ट्रीटमेंट अशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स आपण हेअर केअरसाठी सुद्धा आपल्या आयुर कन्सेप्ट ह्या क्लिनिकमध्ये देत असतो. त्याच्यासाठी सुद्धा एक दिवसापासनं सात दिवसापर्यंत अशी वेगवेगळी पॅकेजेस उपलब्ध आहेत. तुम्हाला एकदा चेक करून, कन्सल्टिंग करून मग आपण ठरवतो की कोणाला किती दिवस कोणती ट्रीटमेंट द्यायची आहे.
साधारण डी टॅन ट्रीटमेंटला किती वेळ जातं?
डिटॅन डिपेंड्स तुम्ही कुठे करणार आहात. फक्त हँड्स डिटॅन असेल तर त्याला साधारण अर्धा तास लागतो. फुल बॉडी डिटॅनसाठी साधारणपणे एक तासाचा वेळ लागतो. हे डिटॅन झाल्यानंतरच ह्याच्या बरोबरच बरेच जण आपल्याकडे बॉडी पॉलिशिंगची ट्रीटमेंट पण घेतात.
हो, नाही.
सो हा टॅन सगळा निघाल्यानंतर थोडीशी स्किन ग्लो करणं किंवा एक स्किनला सुंदर फील येण्याकरता म्हणून आपण काही स्पेशल ऑइल्स बनवतो, ज्याच्यामध्ये बदाम, अक्रोड असे सगळे इन्ग्रेडियंट्स वापरून ते ऑइल बनवलेलं असतं, ज्याच्यामध्ये दूधसुद्धा असतं आणि त्या तेलाने आपण बॉडी पॉलिशिंगची ट्रीटमेंटसुद्धा आपल्याकडे केली जाते.
आणि ह्याचे चार्जेस कसे आहेत साधारण?
डिटॅनची ट्रीटमेंटसुद्धा साधारणपणे एट हंड्रेड रुपीज ऑनवर्ड्स सुरू होतात. मी मगाशी म्हटलं तसं तुम्ही कोणत्या एरियासाठी डिटॅन करता आहात. बरेच वेळेला खूप लोकांची मान काळी असते किंवा बऱ्याचदा खूप लेडीजची कंप्लेंट असते की त्यांना पाठीला खूप टॅनिंग झालेलं असतं आणि मग ब्लाऊज वगैरे घातलं किंवा काही केलं तर that visibly ते दिसतं.
हं.
सो त्याच्यासाठी सुद्धा आपण फक्त बॅकसाठी सुद्धा डिटॅन ट्रीटमेंट करतो, हँड्ससाठी करतो किंवा फुल बॉडीसाठी सुद्धा करतो.
ओके. सो मंडळी, हे आता डिटॅनचं झालेलं आहे. माझ्या दुसऱ्या हाताचं झालं की तिथे जे पाण्यामध्ये सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स त्याने टाकून ते बॉईल केलंय, तर ते वाफ घ्यायचंय, राईट?
येस.
ओके. आणि त्याच्यानंतर माझं facial सुरू होईल.
हो.
बरं. सो मंडळी, facial नेमकं कसं इथे केलं जातं आणि काय काय इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये वापरले जातात ते सगळं काही मी रिव्हील नाही करणार आहे. काही गोष्टी तुम्हाला इथे येऊनच चेक कराव्या लागतील. तर लिमिटेड गोष्टी आम्ही तुम्हाला इथे दाखवतोय, पण इथे व्हिजिट केलं तर तुम्हाला अजून बरंच काही एक्सप्लोअर करता येणार आहे. तर मंडळी, अ, मी माझं facial इथे करून घेतलं आणि जसं मी व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला सांगितलं की सगळी डिटेल माहिती यामध्ये नाही दिली जाणार आहे. तुम्हाला facial करून घ्यायची इच्छा असेल तर इथे या. माझं facial खूप छान पद्धतीने झालंय आणि अ, सोबतच मी नंतर मेकअपही करून घेतला, कारण की मला बाहेर जायचंय म्हणून. पण डी टॅन ट्रीटमेंट इतकं सॉफ्ट वाटतंय, it is super cool. आणि पादाभ्यंग ऑफकोर्स मला आता एकदम रिलॅक्स फील होत आहे.
येस.
माझी धावपळ होत असते आणि त्यात मी सतत उभी राहून काम करत असते, व्हिडिओज करत असते, त्यामुळे I think माझ्यासाठी ताईंनी परफेक्ट सोल्युशन दिलेलं आहे. तर thank you so much. आणि सोबतच यांच्या प्रोडक्ट्सची माहिती व्हिडिओच्या सुरुवातीला मिळालेली आहे. बरं, आता मला विचारायचं आहे, जसं मी अपॉइंटमेंट घेऊन आले की मला यायचंय, हे सगळं मला कव्हर करायचंय किंवा तर मला स्वतःला ट्रीटमेंट करून घ्यायची आहे, तर प्रेक्षकांनी अपॉइंटमेंट घेऊन येणंच गरजेचं आहे की डिरेक्ट वॉक इन पण चालू शकतं?
नाही, नॉर्मली अपॉइंटमेंट घेऊन आलं तर जास्त योग्य. म्हणजे आम्हाला एक तर इथे खूप अ, तास दीड तासाच्या ट्रीटमेंट मिनिमम चालतात.
हं.
सो वेटिंग नको पेशंटला आणि सतत दिवसभर बिझी असतं आमचं शेड्यूल. त्यामुळे शक्यतो अपॉइंटमेंट घेऊन आलेलं बरं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला थोडीशी प्रॉडक्टची तयारी ठेवणं किंवा काय काय लागणार आहे त्या दृष्टीने आम्हालाही प्रिपरेशनसाठी अपॉइंटमेंट घेऊन आलात तर जास्त योग्य राहील.
मस्त. बरं, ह्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्या इथे आणि त्याचसोबत तुमचं अ, दुसरीकडे जे ब्रांच आहे सिंहगड रोडचं, तिथे सुद्धा सेम ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत?
हो. तिथे सुद्धा ट्रीटमेंट्स अवेलेबल असतात, पण मोस्टली सगळ्या ट्रीटमेंट आपण भांडारकर रोडला जास्त प्रमाणात केल्या जातात.
ग्रेट. तर अ, मंडळी, तुम्हाला सुद्धा जर असे सुंदर ट्रीटमेंट्स करून घ्यायची इच्छा असेल आणि एकदम म्हणतो ना एकदम रिलॅक्स्ड फील करून घ्यायचं असेल तर मग I think तुम्ही नक्कीच आयुर कॉन्सेप्ट या क्लिनिकला भेट द्यायलाच हवी आहे. एक्झॅक्टली Address सांगते कुठे आहे. सध्या मी आहे शिवाजीनगर येथे. कुठे एक्झॅक्टली तर भांडारकर रोड येथे. भांडारकर रोड कुठे आहे तर पीवायसी ग्राउंड आहे त्याच्याजवळ. भांडारकर रोडवर तुम्ही Alhad Bunglow असं सर्च करत या, तिथेच Dr. Manjiri Joshi यांचं आयुर कॉन्सेप्ट हे आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटर तुम्हाला दिसेल. त्याच्याच फर्स्ट फ्लोअरला आलात की तुम्हाला ही सगळी सर्व्हिस मिळू शकते. आणि हो, तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायचं आहे तर स्क्रीनवर नंबर देते. सोबतच काही प्रॉडक्ट्स जे ब्युटी प्रॉडक्ट्स आहेत ते तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर त्याचाही नंबर मी स्क्रीनवर देते. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much once again Manjiri ताई. Thank you so much.
Thank you so much.